लवकर.
नमस्कार, मी namdev Bhosale. आपल्याला अत्यंत आपल्या पुढं बोलताना अत्यंत दुःख होतं आहे की आपण या ठिकाणी आज उघड्या माळावर आहोत. पाठीमागं पाहिलं तर पुणा आहे आणि पुण्यापासून एक सत्तर किलोमीटर अंतरावर कोरेगाव भीमा म्हणून गावाचं डोंगर आहे. आपल्याला सांगायचं झालं तर भारत स्वातंत्र्याच्या आधीपासून या ठिकाणा पारधी समाजाचं वास्तव्य होतं, परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणं सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हे सरकारच्या ताब्यात हे डोंगर गेले आणि पारधी समाज अचानक उघड्यावर आला. तो पुण्यात राहिला, भिक्षा मागून खाण्यासाठी पुण्यात राहिला आणि त्या ठिकाणं राहिल्यानंतर त्यांचे वर्षानुवर्ष होत असलेली फरफड ते आजपर्यंत सरकारला कोणत्या दिसले नाही. आतापर्यंत कित्येक कलेक्टर साहेब आले आणि कित्येक कलेक्टर गेले, एस पी आले, एस पी बदलून गेले, परंतु एकाही अधिकाऱ्यांना आणि एकही पालकमंत्र्यांना पुणे जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार पारधी समाजाचं दुःख कधी दिसलं नाही. हे आपल्या पुढं मुद्दाम नमूद होत आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपण या ठिकाणी फिरण्यासाठी नाही आलो, आज या ठिकाणी आपण आलो आहोत ते एका प्रेत दफन करण्याकरता आलेलो आहोत. एक चांगल्या रीतीने सर्व्हिस केलेला प्रकाश काळे म्हणून व्यक्ती आहे आणि त्याचं सकाळी दुःखद निधन झालं. या ठिकाणं असे प्रकाश काळेंसारखे जवळजवळ हजार ते दीड हजार कुटुंबा व्यक्तींचे, महिला असो, मुलं असो किंवा त्या ठिकाणचे व्य व्यक्ती असो त्या घरातील, ह्यांचे या डोंगरामध्ये या ठिकाणं दफन केलेलं आहे. आपल्याला हे विषय सांगायचा म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून जिवंतपणे सोडा, राहण्याकरता जागा नाही, गाव व्यवस्थेमध्ये त्यांना स्थिरता नाही, शासनाच्या कोणत्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही आणि ह्या सगळ्या विषयातून एखाद्या जनावरागत भयंकर जीवन या पारधी समाजाच्या वाट्याला आलं. वारंवार आम्ही या गोष्टीचा विषय गेले चोवीस वर्ष मान्य कलेक्टर साहेबांच्या पुढे नमूद करत आहे की पश्चिम महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाज हा उघड्यावर एखाद्या जनावरागत जीवन जगत आहे. त्याला शासनाच्या सुविधा नाही, कोणत्याही त्याला फॅसिलिटी नाही आणि जिवंतपणे सोडा तर मेल्यानंतर दफन करण्याकरता सुद्धा जागा नाही. आता रात्र झालेली आहे आणि एवढ्या रात्रीचा खड्डा घेऊन प्रेत दफन करण्याचं काम चालू आहे. विषय म्हणजे हे सगळं पारधी समाजाचं दुःख महाराष्ट्र शासनाला कधी दिसणार असं प्रत्येक आदिवासी पारधी बांधवांच्या मनामध्ये दुःख व्यक्त करत आहे.
हे बघा, हे आता तुम्ही आपण त्या घटनेच्या ठिकाणी चाललेला आहोत. दफन जिथं ज्या ठिकाणी दफनभूमी दफन करायचे आहे त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. हे डोंगर आणि हे जंगल, इथं पाणी नाही, इथं कसल्याही शासनाच्या सुविधा नाही. सरकारनं कसल्याही जागा न दिल्यामुळं आज प्रेत लपून इथं दफन करावं लागतं संध्याकाळचं. इतकी दैनंदिन अवस्था या ठिकाणी आहे की त्या अवस्थेकडे शासनाचं दुर्लक्ष जाणून बुजून होत आहे.
मोबाईल नव्हतं चार्जिंग.
ए समड्या त्याचे पार दे.
फार कुछ शेट दांडच ए पारलाव एक.
चला.
भोजपुरी तू गोडो दाबीन मेल पारो ते शिंदे सरकार शिंदे सरकार काही थोडं पुन्हा.
बरोबर काँग्रेसनी धकाली सारखे मारतात सत्तर वर.